शकताय कसली भाजी इल्या, आमच्याकडे कांद्यात येतं.
घोळ घोळ.
हे बघा फुकणी, आता कोणत्या घरात जास्त दिसणार नाही फुकणी, गॅस इले ना त्याच्यामुळे.
चूलच नाहीये.
चुली पण नाही आता. हो, ही मोठी आहे फुकणी. हे बघा आम्ही कुडाळात येऊन पोचलो आणि इथे गावठी बाजार हा, गावठी आठवडी बाजार. आतमध्ये जाऊन बघूया आपण बाजार कसो हा वगैरे. चला.
बघा 50.
50 वाट आणि गावठी मिरची.
दोनही घ्या 70 ऐकलं बहिणीची 70.
50ला.
चल ना.
तेवढी फोटो काढतो मी खातोय मग.
पुढे जाऊया.
दाखव आजीला.
भेटा आता.
काय आजी हा?
खापरोळ्या नारळाचो रस.
हा, तुम्ही बघू शकताय बाजारात काय काय येतात.
खरवस.
खापराचा रस पण हा. आणि आजी बोंडू वगैरे घेऊन येली आहे.
बाजार.
उकडे तांदूळ.
घावणे आंबोळ्या इथे भेटतात, मस्त लागतात.
हे बोलत होती
हा, हे इथे छान असतात.
खायला भेटतं, खायला भेटतं, घ्यायला घर घ्यायचं घेते.
हा. हा,
कशी आहे? 50ला 5. तुला पाहिजे तर घेऊया नंतर.
नंतर बघूयात मग. हा बघा पाला.
मला दाखव, बोलूया काहीतरी. बघू शकताय कसली भाजी इल्या, आमच्याकडे कांद्यात येतं.
घोळ घोळ.
भाजी करते. बघू शकता गोळीची भाजी आहे आणि भाजी करतो त्याची. बघितलेली? बघितली का तू?
मी नाही बघितली. <laughs> मी ही पण नाही बघितली. ही कसली भाजी आहे?
हिरवा माठ.
अयो पानं केवढी आहेत बना.
<laughs> हिरवा माठ.
राजगिरी, राजगिरा.
हिरवा माठ मी तर फक्त लाल माठच बघितलेला.
मी पण लाल माठ
बघा तरी हाडा तरी बघूया कसं.
हे बघा कडधान्य, इथे कडधान्य आहेत.
120.
शेरा काय?
हो, एक शेरा. नवीन चवळी आहे, बरी आहे आता.
120 रुपये चवळी. ह्या काय खजाव ना?
हो, हे फजाव, हे काय फजाव?
कसं
ते 250, हे 150.
शेरभर?
हो.
खजाव एक शेर 250 रुपये.
12.5 आलं का आमका पळा.
उकडे तांदूळ कसे आजी?
70 रुपये शेर.
70 रुपये शेर.
कितके खूप
250 रुपये शेर. आणि आमच्याकडे किती रुपये? 150 रुपये.
150 रुपये. हे बघ शिरवाळे.
1 किलो आहे.
शिरवाळे होळीत मिळतात ते शिरवाळे. हे काय आहे?
रस
रस आहे.
शेवया रस.
हा हा.
शिरवाळ्यासोबत खाऊ रस पण बनवलेलो आहे.
शेवया रस, इडली चटणी, घावणे चटणी, अप्पे आहेत ते.
हे आप्पे आहेत ना?
ती आंबोळी.
तुम्ही सकाळीच बनवून आणलात सगळा?
शेंगे.
कशी आजे? 150 रुपये शेर हा?
किती होय? दोन पिशवी आहे.
नको बघतो आम्ही.
130 दी.
एक बघू गेलो.
बघू किलो. वांगी बघ, वांगी किती मोठी बघ.
130 रुपये देऊ.
भारी जरा सगळा.
जरा 120 द्या. इकडे इकडे या.
हे बघा इथे सुकट आहेत ह्याच्यात.
गोड हा.
गोड, आंबट, तिखट.
सुक्या याचा आंब्याचा का या?
हा.
सुक्या आंब्याचा.
सुक्या.
गोटोस.
हा.
गोटोस.
आमच्या गावात साळगाव, माणगाव.
हा.
काय का?
तांदळाचं पीठ हा.
अळू हे बघा अळू.
घावण्याचा.
हम्म.
घावण्याचं पीठ पण भेटतं बाजारात.
व्हिडिओ करता.
कोण पण इकडे दुकान लावू शकता की अगोदर सांगूच लागतं?
नाही, आम्ही आता तुमका जसा लावचा असला ना तर हे आधार कार्ड, हे आधार झेरॉक्स आणि फोटो आणि सातबारा द्यायची लागतो.
नाही नाही, सगळ्यांची ठरलेली जागा असा.
असंच मेन असत बाकी आणि मेन असत 5-6 जण बाकी त्यांच्याकडे मग आपण जागा
म्हणजे मग लावू शकतो.
तिकडे तिकडे स्वच्छ करून.
करायची. हे आता फिक्स झाला. आता हे याच्यात तुमका जागा नाही, कारण कसं माहिती आहे, आमचे दोन तीन हा आम्ही स्वतः हे केलेली जागा आहे.
बनवलेली म्हणजे हा तुम्ही सगळं येऊन बनवलं ना, ती त्यांच्यानी बनवून दिली.
नाही, आम्ही स्वतः सगळे छप्पर केलेला.
दुपारपर्यंत कितीपर्यंत असतो बाजार?
2 वाजे हो ना, 12 साडेबारा पर्यंत.
गिराईक असतं ना?
घरची दिला.
आम्ही गोपच. हो, बामणी दिली. भावना कुटुवाडी माहिती आहे.
हा हा, माहिती आहे.
मी गो गेलो बाजारात पहिल्यांदा इलो.
पहिल्यांदा दिलं. काय करतो कॉलेज?
हो, कॉलेज करतो.
या.
ह्या पण कॉलेज.
ह्या घेऊन बघ तुका 20 रुपयाचा, मग परत येतलं.
<laughs> लोणचा घेऊन बघ.
जाणार नाही, 20 रुपये.
लोणचा
खाजूर कसा असा?
घेऊन
हा, मी तसा गोव्या पद्धतीने वापर ह्या करतोय.
बघ कसा आहे आता.
असं फिरून येऊयात मग घ्यायला.
हा, येताना येऊया.
हा.
अगोदर सगळं बाजार बघतो.
पूर्ण फिरून येतो सगळं बघून.
हा, बरं बरं बरं.
कसलं लोणचं आहे?
आंब्या, सुक्या आंब्यांची पुडी.
हा हा, इथे झाडू बघा, झाडू.
कशी हा झाडू? 150 बरी आहे ना?
हा, 150 रुपये, 150.
ए ईशा, झाडू दाखव.
बघा बघा, तिकडे बघा.
बघा, 150 रुपयाची झाडू हा, एकदम मस्त हा, घट्ट. एक घेऊया का? तू पकडतलं पाठी.
नाही. <laughs>
हो, thank you. हा
काय काय काका?
आची
गुळवेल काय करतो त्याचा?
गुळी
काढा करून घ्यायचा.
हे बघ औषधी आहे.
काढा करून घ्यायचा औषधी. रविवारचा बुधवारचा घ्यायचा, दोन काडे टाकायचे.
कशावर तो काढो?
हे तुमचे शुगर बिगर हा पोटात मग बिघडला.
काय
चकली बघ.
हे बघा गावठी वाली आहेत, कोणा हवे असत तेव्हा बाजारात. तुम्ही बनवलाय?
होय होय, घरगुती घरगुती.
कापा पण बनवून आणले नाही ताईने.
ती 50 रुपये नारळाची कापा. पहिली झाला काय?
तुळा
होय होय.
20 रुपये.
20 रुपये.
हो. देऊ नाही, मिरी
कशी आहे ती?
120. हा, पाव किलो आहे. पुढच्या काट्यावर आहे, मागच्या काट्यावर नाही. जादा आहे पण कमी नाही.
आंबे. हे बघ, हे बघ.
पाहिजे तुला शेंगा?
काय? पपई. पपई कशाला?
शेंगा.
शेंगा नको.
हे कसले गरज?
ते फजाव आहेत ते काळे फजाव, काळी चवळी बोलतात ते.
काळे काळे फजा कसं असे?
होय, तो 80 रुपये.
80 रुपये. आणि लाल फजा?
लाल फजाव
लाल फजा कसं?
पोळी जुडी कशी आहे? येऊकच नाही अजून.
150 रुपये.
येऊकच नाही.
तुम्ही घेताय कडधान्य कोणाकडचं असं?
नाही नाही, आम्ही आमच्याकडे
घेता? कशी घेताय घेताना?
तुमच्याकडे काय आहे?
सगळा कडधान्य, चवळी, फजाव, वालीचे घर,
कसला कसला?
वारीच्या
पोळी हजारान पाहिली हा.
वालीच्या वर
दुकानात हजारान पाहिली घालते.
हजारान पायली शंभर आमका परत कसं परवडा गो ना.
हो तुमका परवडायचं नाही.
हा, चवळी आमच्याकडे असा.
हो
चवळी आम्ही
निवडूच्या आधी वालीचे घर दिले तर 900 देते असे, म्हणजे वेगवेगळे, लाल वेगळे पांढरे वेगळे, लाल वेगळे आणि पांढरे वेगळे.
निवडूच्या पण बघूच लागतं की हा वेगळे. हा, एक दिवस घेऊन येशील सॅम्पल दाखवू. हा हा, घेऊन
रविवारी तुमच्या घेऊन. हे कसलं तांदूळ?
वाल्याचे दे.
उकडी आहे
हा, करड ती नाही, सुरई ती करड गो वाल्याची.
ईशा.
आणि काय हा तुमच्याकडे?
सगळा कडधान्य काय काय हवे, मूग, मटकी. ही बारीक चवळी ना?
हो,
वालीच्या घर येऊ शकतोय?
कसं असे?
तो 100 रुपये.
100 रुपये.
ऐकलं, वालीच्या घर घेऊ शकतो.
हा
सगळे हे 100 रुपये 100 रुपये.
आणि कोणाक होई तर विचारू कर, पण तुमच्या दर सांगत नाही गे.
हो, दर सांगा मग आम्ही आपले घेऊ समजलात ना.
कोण कोण असली तर तुमका देऊ का?
पोळी तर एकदम तरी 8-8 हिमरा गरम करून देते.
हा, होय.
चवळी फजाव आमका 8-8 हिमरा वेगळं आहे.
उडीद पाहिजे कशी?
3.5.
आपण काय घेऊया? घेऊया ना, पिशवी रिकामी कशी घेऊन जातो.
काय घेऊया? अंडी. <laughs>
कशी आहेत अंडी? 40 रुपये. गावठी आहेत इथं.
या साईडला पण आहे इकडे. काजू हे बघा काजू. वांगी बघा किती मोठी आहेत. <laughs> हे काय काळी असतात ना?
कवळी होती, काळी असते हो. कसा दिला एक? 30 रुपये. 30 रुपये एक वांग्या. ह्या काय तूप गाईचं, गाईचा कसा आता? 400 रुपये असा.
काय ते?
400 रुपये अर्धा लिटर गाईचं
गाईचं दूध.
तूप.
तूप ओके.
चिकू बघितले.
तिकडे जाऊया त्या साईडला.
आणि बघू शकतो आता इथे खाद्यपदार्थाचं पण दुकान आहे.
हे बघा. हा, हे मला आवडतं हे वाला. हे मस्त लागतं.
हे काय
काय माहिती. हे पण छान लागतात हे वाले.
बघू शकताय, प्रत्येक प्रकारचं असं काही काय करंजी लाडू वगैरे.
बाजून.
आपण पुढे पण जाऊन बघूया अजून खूप काय काय आहे.
काय 80 रुपयाने देते,
कसे ते
बघा टेंडली.
100 देणार नाही.
हे पाहिली काय 300.
हो, 300 80 रुपये शेर हो, 300 100 नको देतो. किती आहे तुका?
नको, आमच्याकडचा घेतायस तर सांगा. हा कडधान्य सगळा चवळी, कुळी, हुडी, फजा, मूग, मटकी
काय हा? काय हा? सगळं खड्याचो गाव तुझं? होय, गोटोशिक सगळा विकता. वालीचे घर.
वालीचे घर पण ना आता आणू नाही.
तू आजच इल
बघू गेलो आम बघू गेलो बाजार.
घर आणशी वालीचे, वालीचे घर आणशी
दुकानात हजारांनी पायली घालतो आम्ही.
रिक्षा दुकानात
कसाला?
हजारात नाही आमचं. होय, आम्ही 250 शेर.
हो, तुमका परत विकूक परत पुढे निवडीच्या आधी घेतला असतं मग 900, पण लाल पांढऱ्यान वेगळे किल्लेले ना, लाल वेगळे करून आणि पांढरा वेगळे, मग 900 पाहिली होती.
500 दिला असतं तर घेतला असतो.
असे नाही द्यायची नाही हजारान जाता ना पाहिली.
मग आपलं निवडला असतो ना. लाल हिरवे कसले वासना तुझे, मग ते बाजू केलं असतं.
असे नाही हजारान पाहिली जाता ना तेवढे.
नाही ना, आपलं येतच नाही आमका येऊन पहिल्यांदा.
आम्ही पहिल्यांदाच दिलो इकडे.
देतो.
पण ह्याच्यात मोने नसतले ना जास्त.
हे 100 दिले, 100 पीक झाला ना समजलं.
हा
किती शेर
मोठे असते तो.
मग जातो, पण आता नाही समजलं ना तुझी.
कोण खडीता हो ना,
आता काय झालं माहिती, पिका झाली.
हो ना,
पिका झाली समज
नाही नाही, खाली राहतो आम्ही, इकडे राहतो न्यूजच्या साईडच्या इकडे.
तुझा आवाज तसाच इलो म्हणून तुका विचारलं.
हो नाही, तिकडचे आहे का तुम्ही?
आम्ही बावीचे.
हा बावीचे. हा बावी पण सगळा विकता ना.
आमचे सावंत भाव नाही असतले गोटोचे अनिल तोने
हा हा,
नर्सली वालो.
पुढे पुढच्या गोटशी आहेत का? आम्ही इकडे न्यूजच्या साईडीक राहतो.
तिथूनच जाऊ ना, तिथूनच जाऊयात ना अळूवडी.
जाऊया आपण. हा, काय घेतला अळूवडी?
हम्म.
फोन केलं.
कशी दिलाय?
50.
50 रुपये दोन. हे मी कशी द्या?
ते नाचणीचे आणि हे तांदळाचे.
ते पाहिजे तुला? आणि हे कसे द्या?
हे 30चे 10 आहेत. हे 30चे 10 आहेत.
चटणी पण भेटते त्याच्यासोबत. चटणी.
चटणी संपली. चटणी तिखट असते बाय, तिखट.
हां हां.
चटणी आता पण चटणी संपली आता. आपण काहीतरी घेऊया, रिकामी जातलो नाही तर घराकडे.
हो घेऊया.
काय घेतलं? आमच्याकडे सगळं कडधान्य.
हे बघ.
ओवीची. हा, कसं दिला?
ओवीची.
कसं दिला? किती रुपये?
10 रुपये.
हे बघा वालीचे घर कसे आहेत?
300.
शेर 300 रुपये शेर.
चवळी आहे.
आमच्याकडे पण बाजार बघू दिलं कसं वाटत.
फजाव कोणतं हे फजाव?
हे फजाव कसे आहे ते?
फजाव.
हो फजाव कसे?
शेर भरत ना?
होय होय.
फजाव 200 आहेत आणि वालीचे घर 300 आहेत शेर. हे कसे आहेत?
मूग आहे ते.
मूग ना, मूग आहे ते, काळे मूग येत,
मूग काळे मूग गावठी. गावठी मूग.
उडदासारखे दिसतात ना.
नाही, मूग मूग.
कसे आहे ते?
100. 100 रुपये. भिजत टाकले का हिरवे दिसत? हिरवे दिसत. उसळ बरी
पहिल्यांदाच बघते हे मी, आमच्याकडे नाही करणार असे.
गावठी ते.
आणि हिरवे असतात ते एकदम चवळी 120.
चवळे
व्हिडिओ बरं करते करताय.
कडधान्य घेताय तुम्ही दुसऱ्यांकडचं काय?
हो,
असा
कसा आहे लागताना
वालीचे घर हजारान पाहिली आहे.
हो नाही नाही.
ए आणि असे बारके नाही, ते मोठे आहेत आमच्याकडे सगळ्या 800 पाहिजे, पण ते मोठे येते ते.
हा, कसे ते? समजलं. केली तुम्ही कुठे शिको
गोटोशी. लाल.
संपदा लाडाने कोणते?
काढ संपदा काढ.
हा, तिथे
ती आमच्या बाजूक राहता.
तुम्ही भाव घेतल्यानंतर कमी करता.
किती वालचे करा 900 दिले तर वेगवेगळे करून देऊ की नाही, पांढरे आणि लाल.
मिक्स. मग फोन नंबर
हो.
आणि चवळी कशी? सफेद चवळी.
चवळी, सफेद चवळी 400 ते 450 पाहिली. म्हणजे काळ्या मुखाचे आणि पांढऱ्या मुखाचे वेगळी येतात. 95
खूप मोठी आहे.
7 28.
एवढी लोक भेटली तिला ओळखीची.
Gauri Lad.
गौरी ना?
हो.
गोटोस ना?
हो हो.
गोटोस ही कोरगावकर ना? कोरगावकर ना?
नाही, कोरगावकर
कोरगावकरांकडे दिलेला पोरग्या राधिका.
कुठचा?
राधिका कोरगावकर एका न्यूजात.
न्यू जॉब चादवंत दिलेला आवडतं गोटोसचा.
हा, गोटोसचा ट्रक चालयता नवरो
हो. होय होय.
फोन करून येते मी ना.
हा हा. ए पिकलेली करवंद असला पण बघूया.
हे बघ आंबे हापूसचे.
ह्या काय तार.
तारा बरा.
<laughs>
तारा पण पिकाक लागली.
गौरीला ही करवंद वाटली.
मग
पिकली रानात ते.
ही करवंद आहे.
ही बघा चारा बोरा, ज्याची मी खूप दिवस वाट बघत होते, ती भेटली आहेत आपण.
चार बुकरले फोडून जात.
हो. आंबे कसे दिलाय तुम्ही त्यांच्यावर? कसे आहेत आंबे?
आंब्याचे 700 रुपये डझन.
700 रुपये डझन.
बाई थकले मी. ऊन बघ काय लागतंय.
सांग ना बाजारात खूप काय काय हा.
बाजारात खूपच जास्त गोष्टी आहेत ज्या मला काय माहीत पण नाही आहेत, त्या सगळ्या आहेत बाजारात.
इकडे आंबे कसे आहेत आंबे? 550 500 आंबे.
फोटोच काढताय काय मग?
व्हिडिओ करतो.
व्हिडिओ करता?
ओ तुम्ही येत नाही कशा? आई आपली म्हणता येणारच नाही, येणार कशी
त्यांच्याकडे तुम्ही होय ते कडे येतले.
<laughs>
कधी येतला? बुधवारचे म्हणा. आई आपली म्हणता यंदा येणार नाही कसे? कसे घेताय वालीचे गर?
यंदा जिमवा जरा जादा म्हातारी वांद्रा पुढे आमका रडाचो पण
हात मध्ये ह्या झालेलो ना तुमचो.
हात फ्रॅक्चर होतो. आता हात बरो, हात बरो.
हो, आता बरं हा मग.
आव्हान बघूक गेले त्याच्यावर येऊकच नाही कुठे घेतलं नाही तर म्हणजे नाही येऊ.
होय होय, मल्हारांकडे घेतलं नाही म्हणून सांगत होते. कसं दिलं ते वालीचे घर?
हा, 200.
वालीचे घर 200 ह्या देता आणि घेताय कसे?
750.
750 घेता.
काय
येऊ मी
घेतले हे कोणाचा
काय ह्या ह्याचा घावनाचा
काय वया?
काय नाही
बघा बघा कैरे घेवा.
नको.
कसे काढतात गो?
आ कांदे काढले होते, अजून ह्या करूक नाही, साफ करूक नाही.
कसे काढतात? काल पाऊस लागलो आमच्या मरणाचा, आम्ही काल पावसात काढून टाकलो तुमचे जिते कांदे.
हो, पाऊस लागता. आम्ही जिथेच काढलो, वाळी लागतली म्हणून.
तो काय पाणी इतक्या फुगला कोपऱ्यात आमच्या.
कसे दिला हे? हो, यांची काका. हो काका, हिरलोक ती ह्या माहिती हा खंय बसता काय बरागडी
तुमच्याकडे बराच येणार ना.
नाही. शेंगे एकदा काढूक दे, ते येतात काय ते बाजारात शेंगे हो शेकड्याचे तुमच्याकडे देत नाही ना.
हा, ते माझ्याकडे येतात, माझ्याकडे येतात ते बरागडे माझ्याकडे येतात
होय होय, तुमच्याकडे.
हे कशा
शंभर.
त्याचे 200 रुपये.
ते स्वतः नाही येतात, ते सगळा माझ्याचकडे आता बरागड्यांचा.
काय देतात तुम्ही? हो, आणि डाळ करून कशी विकताय?
170.
170 ना शेरभर आहे.
या हो.
बघ हा चालू आहे.
ते बऱ्याच गोष्टी आहेत. जाम
आंबे बघ
आंबे बघा किती मोठे आहेत इकडे.
मोठे आहेत ना.
हो, कैरी आहेत ना.
कसले ते
बघा जाम, तिकडे जाम आल्यात.
घेऊया काय?
चल,
काय खाऊचा तर घे ना तुका. आम्ही चटणी आणि
मी तुझ्याकडनं नंतर समोसा घेणार आहे.
समोसा खाऊचा.
हा, भूक लागली, समोसा खायला जाणार आहोत. बराच मोठा बाजार आहे.
खूप काय काय वांगोळे
मी ते आलेलो त्या साईडला जायला पाहिजे. वांगी, वांगी बघा किती मोठी आहेत.
20 रुपये कवळी द्या दोन द्या. आपण वांगी घेतलेली आहेत पहिली पिशवी बघितली. दोन द्या. कवळा द्या.
गौरीने वांगी घेतली आहे वांग्याची भाजी करायला.
वांगी घेतली, पिशवी रिकामी न्यायची लागतं ना, वांगी घेतली.
वांग्याची भाजी करणार आहे घरी जाऊन ती.
ओळखा नाही मला गजेचा चेडू लाडांच्या.
ते आमच्या गावातले आहेत आजोबा.
गौरीची खूपच मोठी ओळख आहे, सगळीकडे तिला ओळखीची माणसं भेटतात.
गावात ओळख दाखवतात, मुंबईत ओळख दाखवची नाही.
कशा आम्ही दाखवतो त्यांचे लोक ओळखत नाही.
हा, मुंबईत दिल्यावर आमका ओळख दाखवची नाही. गावातले लोक बरोबर ओळख दाखवतात. मुंबईत विचारतले कधी जातलाय म्हणून.
मिळी
करंदे करंदे.
हे करंदी हो,
हा, हे करंद्याची मुंदा म्हणजे हे भिजत घालायचे असे होते हे बघ त्याची.
काय होतं असं असतं खाली काय? हे बघ पहिल्यांदाच
हा, खाली हे असतं
हे रुजत
बघतोय.
ही खांदी, हे रुजवायची, ह्याची भाजी वगैरे खातात तुम्ही.
घालायचे.
आता भाजी करायची, हे का आता रुजवायचे नाही.
हे बघा पहिल्यांदाच करंद्याचं मूळ बघतोय मी.
हा, आणि हे धरलेले करंदे वरचे का नंतर वेला
ह्या कधी बघूच नाही खालती.
काय बघू नाही.
हे करंदे चिनी नाही तुमच्याकडे मग?
हे बघ आता ह्याच्यात नाही इथनं रुजलेले ना तिन्ही होती पण आता संपली.
दिवसाचे नाही हो, 50चे 3 वाटे.
हे तर 50 रुपये वाटते घ्यायचे शंभर.
गर्दी आहे इथे या दुकानावर.
हा
काय वाटतंय इथे?
आंबे
आंबे घ्यायला गर्दी आहे.
ते आजीकडे काय चमचे होत
हे बघा चमचे. वाव, हे मस्त आहे. हे बघा
हातान बनवलेला.
किती मस्त आहे. इको फ्रेंडली गोष्टी.
कसं आहे हो?
70.
70 रुपये. भात बी ढवळू बरोबर.
ह्याच्यापेक्षा मोठा आहे पण 200 रुपये आणलं नाही बाबा.
हो ह्या काय?
कपडे धुवायचा झोपट ना बघा.
हा हा हा.
पण हे
ए शाळा
<laughs>
ही फुकणी आहे बघा.
हे बघा फुकणी. आता कोणत्या घरात जास्त दिसणार नाही फुकणी, गॅस इले ना त्याच्यामुळे.
चूलच नाहीये.
चुली पण नाही आता. हो ही मोठी आहे फुकणी. आपण पण दुकान लावूया आता बाजारात,
<laughs> तुझ्याकडे काय आहे लावायला दुकान?
सगळं लावूया.
हे मस्त आहे, हे आवडलं मला. हे छान आहे ना.
डवली पोळी जेवण घावणे वगैरे करायला पोळी डाळी पण चालते.
भारी आहे ना. कसला पीठ या? कशी देता?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव.
पिटी घरी बनवलेली आहे, कोळदाची पिटी. मसाले आहेत तिकडे, मसाले वगैरे.
गरमी झाली.
मसाले
देतेच मसाला. कसं दिला?
काय ते काय पण हे
50ला 2. मुठला मुठला बोलतात ना, रतांब्याच्या बियाचं काढतात मुठला.
म्हणजे काय करायचं त्याचं?
भाकऱ्यावर रस्सा करून खाऊ आपण. ती बटर वगैरे लावतात ना तसा भाकरेक लावायचे पहिली लोक.
हा हा,
देऊ वीसला घ्या. कसे येते नाचणी? 50 रुपये. 50 रुपये शे.
20 रुपये, 20 रुपये. लांब देऊचे असं ते फक्त
50 म्हणजे 200 पाहिजे पडता.
गावठी मिरची.
कसले ते पावशेर काय दिमाडी दिमाडी 50 म्हणजे 200 पायली.
बिया लावलं हो, आणखी घेतो 20 रुपयान 10 रुपयान येता का
आणि तांदूळ कसे देता?
म्हणूनच कमी लागोय, नंतर काय चार घालू
तांदूळ बघा.
याची आणि गावठीची हे वेगळी असतात ना, गावठी वेगळी असते.
हे बघा, प्रत्येक जण आपापल्या घराकडून काय काय घेऊन येलेत आणि सगळा घराकडचा गावठी म्हणजे तांदूळ वगैरे. हे बघा, 2 वाजेपर्यंत असतात ना आता, तर चाललाय, पण 2 वाजेपर्यंत बाजार असता ना.
आम्ही आता चाललो.
प्रत्येक जण हो, काका आमका चाय पाणी आणून देऊक सांगतात. किती करत? 100 कर, 350 रुपये. आजोबा कसे दिलात?
काय पाहिजे?
आजोबा बोलली जरा, सॉरी. ह्या काय हा?
शिलाजीत आहे, शिलाजीत.
आणि ह्या?
हा दोन मुखी आहे.
हे खरं?
झाड आहे, झाड.
मावशी त्यावेळी
हात लाव. हो, झाडाचे तोडून आणले नियत.
या रुद्राक्ष कशाने?
कसा दिलाय? 100 रुपये. 100 रुपये.